नवरात्रीच्या पवित्र सणानिमित्त आज आपण एक खास उपवासाची रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी खूपच स्वादिष्ट आणि पौष्टिक आहे. नवरात्रीमध्ये उपवासाचे पदार्थ खाण्याचे एक खास महत्त्व आहे. हे पदार्थ आपल्याला ऊर्जा देतात.
म्हणूनच आज आपण नवरात्री स्पेशल उपवासाचे थालीपीठ पाहणार आहोत, जी आपल्या आरोग्यासाठी अतिशय पोषक आहे आणि उपवासासाठीही खास आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. रेसिपीला सुरुवात करण्याआधी मी तुम्हाला सगळ्यांना एक रिक्वेस्ट करते, अजून माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारीच बेल आयकॉनचं बटन असेल तर तेही प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
आज आपण जे थालीपीठ करणार आहोत ते वरईचे, म्हणजेच काही ठिकाणी त्याला भगर असे म्हणतात, त्याचे बनवणार आहोत. इथे मी जवळजवळ एक कप, याला थोडंसं कमी अशी भगर घेतलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं साबुदाणा मी टाकणार आहे. म्हणजे साबु साबुदाण्याचं अगदी थोडंसं कमी प्रमाण घ्यायचं आहे आपल्याला आणि बाकी भगर घ्यायची आहे. आणि आता हे व्यवस्थित मिक्सरला आपल्याला त्याची बारीक पावडर करायची आहे. मिक्सरला बारीक पावडर केल्यानंतर तुम्ही ते चाळूनही घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने थोडंसं जाडसर असेल तरी चालेल. दोन्ही प्रकारे थालीपीठ छानच होतात त्याचे. इथे बघू शकता, इथे थोडंसं रवाळ मी असं ठेवलेलं आहे आणि ते आपल्याला आता नंतर त्याचे थालीपीठ बनवायचे आहेत. आता इथे मी ते एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे, कारण यामध्ये आपल्याला अजून काही पदार्थ मिक्स करायचे आहेत. वरईमुळे आपल्याला ऊर्जा तर प्राप्त होतेच, पण यामध्ये असलेले प्रोटीन, फायबर ही अशी पोषणमूल्येही मिळतात. आता इथे एक उकडलेला मोठा बटाटा मी असं किसून घेणार आहे. किसून घेतल्यामुळे ते व्यवस्थित आपल्याला मिक्स व्हायला मदत होते, त्यामुळे मी तो बटाटा किसून घेतला आहे असं स्मॅश करण्यापेक्षा. आणि इथं आपल्या आवडीनुसार आपण तिखट घ्यायचं आहे. इथं मी हिरवी मिरची अशी बारीक करून घेतलेली आहे. आपल्याला किती तिखट पाहिजे त्यानुसार आपण हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. यामध्ये हिरव्या मिरच्या ची अशी बारीक त्याची पेस्ट केल्यानंतर मी त्यामध्ये मिक्स करणार आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली. यामध्ये थोडंसं मी मीठ टाकलेलं आहे चवीनुसार, उपवासाचे मीठ असतं ते. नंतर थोडेसे जिरे टाकलेले आहे. यामध्ये मी जिरे पावडर टाकलेली नाही आहे. जिरे असे टा असेच टाकले तर ते दिसायलाही छान दिसतं, म्हणून मी जिरे तसेच टाकलेली आहे.
आणि आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे एकदा व्यवस्थित मिक्स केल्यानंतर मग आपल्याला यामध्ये थोडासा शेंगदाणा कूट टाकायचा आहे. मी आधी हे असं सगळं व्यवस्थित हाताने मिक्स केलं आहे, म्हणजे शेंगदाण्याचं कूट किती टाकायचा त्याचा आपल्याला अंदाज येतो, कारण शेंगदाण्याचं कूट आणि बटाटा यामुळे त्याला थोडंसं मॉइश्चर प्राप्त होतं आणि पिठाचा गोळा व्यवस्थित होतो. म्हणून मी आधी बटाटा व्यवस्थित सगळं ते होतं ते मिक्स केलं आणि मग नंतर अंदाजानुसार थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकला. पाण्याची याला जास्त गरज भासत नाही. आपण आधी त्याचा किती त्याला सगळा गोळा कसा होतोय त्यानुसार अंदाज घ्यायचा आणि अगदी थोडंसं पाण्याची गरज वाटली तर थोडंसं पाण्याचा आपण वापर करू शकतो यामध्ये. वरईमध्ये सोडियम कमी असल्याने रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत होते, तसंच यामुळे पचनही सुधारते. त्यामुळे नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये वरईचे असे वेगवेगळे पदार्थ केले तर आपल्याला उपवासाचा कंटाळाही येत नाही आणि रोज वेगवेगळे पदार्थ आपण खाल्ल्याने आपल्याला पोटाचाही त्रास होत नाही. याआधीसुद्धा या चॅनलवर मी वरईची खीर ही रेसिपी शेअर केली आहे, ते तुम्ही बघू शकता. अतिशय सोप्या पद्धतीने आणि छान खीर होते ती, तीसुद्धा ती रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आता इथे आपलं पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. आता हे तसंच आपल्याला जवळजवळ पंधरा ते वीस मिनिट असंच ठेवायचं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित मिक्स होईल आणि आपले थालीपीठ छान होतील. आता पंधरा वीस मिनिटानंतर मी इथे एक ओला कपडा करून घेतलेला आहे आणि एकीकडे तवाही तापायला ठेवलेला आहे. आता जो गोळा आपण केलेला होता पिठाचा, भगर आणि साबुदाणा वगैरे ते वाटलेलं होतं आणि बाकीचं मिक्स केलेलं होतं, त्याचा एक छोटासा तुकडा करून मी असं गोल करून घेतला. एकदम आपल्या पिठासारखं असं हे होत नाही, त्याला व्यवस्थित गोल करावं लागतं. आणि ओला कपडा करून घेतल्यामुळे आपल्याला असं ते त्याच्यावर कपड्यावर त्याचं थालीपीठीच्या आकारात असं हातानेच था त्याला आकार द्यायचा आहे गोल आणि आपलं थालीपीठ करायचं आहे. इथे मी थोडंसं पाण्याचा हात लावलेला आहे त्याला आणि असं गोल थालीपीठ करून घेतलेलं आहे. थोडंसं त्याला चिरा देत जातात, पण व्यवस्थित पाण्याचा हात आणि सगळं पसरवलं तर आपलं थालीपीठ छान गोल येतं. कारण साबुदाणा आणि भगर थोडंसं रवाळ असतं, त्यामुळे त्याला एकदम असा गोल असा शेप नाही येत, थोडंसं चिरा जातात, पण हाताने आपण व्यवस्थित ते करू शकतो. इथे बघू शकता तुम्ही थालीपीठ मी व्यवस्थित थापून घेतलेलं आहे कपड्यावर. आता याला मध्ये सगळीकडं भाजलं जावं यासाठी आपल्याला थोडंसं असं बोटाने गोल करायचे आहेत. म्हणजे या गोलमध्ये आपण जेव्हा आपण तव्यावर टाकू त्यामध्ये त्यावर आपण तेल सोडून म्हणजे सगळीकडे व्यवस्थित ते भाजलं जातं थालीपीठ छान आणि त्याची चवही छान लागते तेल आणि सगळीकडे व्यवस्थित भाजल्यावर. आता इथे थालीपीठ थापून झालेलं आहे. आता तव्यावर आधी मी थोडंसं तेल सोडणार आहे आणि मग नंतर ते थालीपीठ त्यावर भाजायला टाकणार आहे.
नवरात्री म्हणजे देवी दुर्गेची पूजा करण्याचा एक महत्त्वपूर्ण उत्सव असतो. या काळात उपवास करण्याचे अनेक आध्यात्मिक आणि शारीरिक फायदे आहेत. म्हणूनच आपण असे जर नवरात्रीचे उपवास करत असू तर त्यावेळी वेगवेगळ्या या अशा उपवासाच्या रेसिपी आपण ट्राय करू शकतो. या चॅनलवर मी माझ्या भरपूर उपवासाच्या अशा रेसिपी शेअर केलेल्या आहे, त्या तुम्ही नक्की बघा आणि शेअर करा. त्याआधी मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करते, अजून माझ्या चॅनलवरला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आता इथे मी त्या चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित सगळीकडे तेल सोडणार आहे. जे आपण होल केले होते त्यामध्ये सुद्धा तेल सोडायचं आहे, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित ते तेल ते पसरलं जातं आणि व्यवस्थित आपलं थालीपीठ शेकलं जातं. इथे बघू शकता तुम्ही. नवरात्रीच्या उपवासात भगरीचा वापर प्रामुख्याने केला जातो, कारण ती हलकी, पौष्टिक आणि भरपूर ऊर्जा देते. त्यामुळे असे थालीपीठ तुम्ही नक्की ट्राय करू शकता आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. इथे आपलं थालीपीठ भाजून रेडी आहे. बघू शकता तुम्ही किती छान दिसतंय ते आणि चवीला तर अप्रतिम होतं, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. आता अशाच पद्धतीने मी दुसरं थालीपीठसुद्धा रेडी केलेलं आहे. इथे आपले थालीपीठ रेडी झालेले आहेत. सर्विंग बाउलमध्ये मी त्यासोबत शेंगदाण्याची चटणी सर्व केलेली आहे. यासोबत तुम्ही हवं तर बटाट्याची भाजी खाऊ शकता किंवा अगदी हे थालीपीठ तसेच खाल्ले तरी चालेल, कारण यामध्ये आपण हिरवी मिरची वाटून टाकलेली आहे, छान लागतात. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. नवरात्रीच्या तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा. Thank you.